नमस्कार, मी आर जे ऋषी शेलार आणि आपण पाहताय Bharat News Marathi H D. चर्चा तर होणारच मध्ये आपले स्वागत. प्रेक्षक, आज चर्चा तर होणारच मध्ये आपल्या सोबत महिला दिनाच्या निमित्तानं खास रणरागिणी आहेत सुनीता संदीप चंदणे, ज्या पुणे जिल्ह्याच्या वारकरी संप्रदायाच्या महिलेंच्या अध्यक्ष आहेत. त्यासोबतच राजकीय सामाजिक कामातही त्या नेहमीच अग्रेसर असतात. असं म्हटलं जातं, कुळी कन्यापुत्र होती जे सात्विक, तयाचा हा रीग वाटे देवा. आणि खरं रीग वाटावा अशीच ही जी काही आहे आपली महिला रणरागिणी आहे आणि तिच्याशी आज आपण धडक बेधडकपणे चर्चा करणार आहोत. ताई, तुमचं आमच्या या रणांगणामध्ये मनापासून स्वागत. ताई, माझा तुम्हाला पहिलाच प्रश्न आहे, घरात जर आई वडील जर एखादं काम करत असतील तर मुलांचं त्याकडे लक्ष जातं. तुम्ही लहानपणापासूनच या भक्ती संप्रदायाकडे वळला आहात, तुमच्या घरामध्ये कसं वातावरण होतं? माझा तुम्हाला पहिलाच प्रश्न असेल.
खरं तर माझा जन्मच वारकरी संप्रदायात झाला. माझी पिढी ही पाचवी पिढी आहे जी संप्रदाय क्षेत्रात आहे. माझे आजोबा असतील, वडील असतील आणि आमचे पूर्वज असतील. आमचा हा संप्रदायाचा आणि अध्यात्म क्षेत्राचा हा पाच माझी पिढी ही पाचवी आहे आणि माझा जन्मच खरं तर वारकरी संप्रदायात झाला आणि त्याच्यामुळं मला खूप अभिमान वाटतो की मी संप्रदाय परिवारामध्ये जन्माला आले आणि तोच वसा आणि वारसा घेऊन आपणही घडलोय आणि दुसऱ्यांनाही घडवा. आम्हाला जी शिकवण बालपणापासून देण्यात आली, संत ज्ञानेश्वरांच्या ओव्या असतील, तुकारामांची गाथा असेल, माऊलींचा हरिपाठ असेल, काकडा आरती असेल, गीतेचे श्लोक असतील, यात आम्ही अभ्यास करून सातत्याने आमच्यावरती ते चिंतन होत असल्यामुळं नक्कीच आम्ही कुठेतरी समाजात एक वेगळं आगळं व्यक्तिमत्व या ठिकाणी आमचं समाजामध्ये तयार झालेलं आहे.
निश्चितच, म्हणजे आनंदाची डोही आनंद तरंग, आनंदाची अंग आनंदाची रंग. खरंच अगदी या अभंगाच्या ओवीप्रमाणे तुमच्या घरात अगदी चैतन्यमय वातावरण आहे. वैष्णवांच्या घरी सर्व काळ सदा झणझणती टाळ, म्हणजे त्याप्रमाणे तुमच्या घरात लहानपणापासूनच ते वातावरण त्या ठिकाणी आहे आणि खूप अभिमान वाटतो आज मी तुमची मुलाखत घेतोय, कारण मी पण अशाच बॅकग्राऊंड मध्ये मधून येतो जिथे सगळं भक्ती संप्रदायातील वातावरण आहे. आता तुम्हाला महत्वाचा प्रश्न विचारायचा आहे. तुम्हाला सगळ्यात महत्वाचं तुमचं अभिनंदन करायचं राहूनच गेलं, जे मी पहिल्यांदाच करणं आवश्यक होतं. तुम्हाला एक महत्वाचा अवॉर्ड आता या ठिकाणी मिळाला, एक पुरस्कार मिळालाय, तो पण नॅशनल लेवलला. काय सांगाल, पुरस्कार प्रेरणा देत असतात?
नक्कीच आज महिलांमध्ये जागरूकता झाली पाहिजे. आज महिलांसाठी काम करत असताना मला अभिमान वाटतो आणि एका महिलेने एका महिलेला सहकार्य केलं पाहिजे. महिलांच्या न्याय हक्कासाठी असेल, फॅमिली वाद असेल, इंटरनल अनेक मॅटर असतात महिलांच्या संदर्भात, ते उघडकीस येत नाही, परंतु आपण कुठेतरी पुढाकाराने आपल्या भागातून, आपल्या घरापासून, आपल्या आजूबाजूपासून असं मी पाच ते सहा जिल्ह्यांमध्ये महिलांसाठी काम करत असताना मला National of Pride of Bharat हा पुरस्कार मिळाला. माझ्या कामावरती कुठेतरी त्यांनी अभ्यास करून आणि ज्या महिला खरंच आपला खूप मोठा या ठिकाणी वेळ देतात, वेळ खर्ची करतात आणि एक बिनधास्तपणे महिलांसाठी काम करत असतात, या पार्श्वभूमीवरती त्यांनी मला हा पुरस्कार दिला आणि ह्या पुरस्कारामुळे नक्कीच मला प्रेरणा मिळाली आहे. आणि मी कुठल्याही क्षेत्रात न घाबरता बिनधास्तपणे काम करत असते, कारण की मी एक महिला आहे. एका महिलेने एका महिलेला सहकार्य केलं तर नक्कीच इतिहास घडू शकतो. राजमाता राष्ट्रमाता जिजाऊंनी सोळाशेच्या काळामध्ये माझ्या माता भगिनींची आबरू सुरक्षित झाली पाहिजे म्हणून माझ्या पोटी रयतेचा राजा जन्माला येईल हे स्वप्न छत्रपती शिवाजी महाराज उदरात असताना बघितलं आणि ते साक्षात करून दाखवलं. हे सोळाशेच्या काळामध्ये शक्य झालं आणि आज का नाही? आज शिवाजी महाराजांची पुनरावृत्ती होऊ शकत नाही, परंतु कुठेतरी राजमाता जिजाऊंचा असेल, रमाईचा असेल, झाशीच्या राणीचा असेल, अहिल्याबाई होळकरांचा असेल, हा इतिहास थोडाफार जरी आजच्या महिलांनी अभ्यासला तर नक्कीच आजूबाजूला जे दूषित वातावरण झालेलं आहे ते आपणच महिला मिटू शकतो. कारण की भगवंतानी परमेश्वराने सृष्टी निर्माण करताना महिलांना एवढं मोठं अफाट सामर्थ्य दिले आहे. सृष्टी निर्माण करण्याचं सामर्थ्य महिलामध्ये आहे. स्त्री जर एका घरात आली तर त्या झोपडीत जर आली तर त्या झोपडीला सुद्धा ती स्वर्ग सुख प्राप्त करून देऊ शकते. एवढं मोठं सामर्थ्य महिलांमध्ये आहे. अनेक संकट पार करून ती संकटांवरती मात करून इतिहास घडू शकते. तर मग आपण का नाही, हा कुठेतरी आपण विषय डोक्यात घेतला पाहिजे, हे आज मी सांगू इच्छिते.
निश्चितच सुनीताताई, तुमच्या बोलण्यामधून मला शांताबाईंच्या काही ओळी आठवल्या. बाईच्या ओठाड दडलेले असते रडणी, बाईच्या ओठाड दडलेले असते रडणी, वरवर हसणी आणि आतल्या आत कुडणी. आल्या गेल्याचा सत्कार बाई स्वतःच करते, आल्या गेल्याचा सत्कार बाई स्वतःच करते, देहाचा खांब करून अवघं घर तोलते, देहाचा खांब करून अवघं घर तोलते. आजाराच्या उशापाशी बाई दिवा होऊन जागते, आजाराच्या उशापाशी बाई दिवा होऊन जागते, भल्या पहाटे उठून बाई पुन्हा कामाला लागते, भल्या पहाटे उठून बाई पुन्हा कामाला लागते. खरंच, आणि तुम्ही महिलांसाठी एक प्रेरणास्थान आहात. तुम्हाला आणखीन एक महत्वाचं विचारायचं आहे. आता दोन दिवसापूर्वींची घटना आहे, जी ब्रेकिंग न्यूज मी टीव्हीला अँकरिंग केली. मला खरंच खूप दुःख वाटलं की ज्या आपल्या भूमाता ब्रिगेडच्या आहेत तृप्ती देसाई, त्यांना आता अटक केली का तर त्या महिलांविरोधातल्या घटनांमध्ये त्या आवाज उठवत होत्या. काय म्हणता येईल याला? पुणे पोलिसांचं अपयश म्हणता येईल का? त्यांना कशामुळे अटक केली असेल? काय वाटतं तुम्हाला, ही दडपशाही आहे की लोकशाही आहे?
नक्कीच ही दडपशाही आहे. तृप्ती देसाई जे काम करतात ते योग्य रीतीनेच करतात. काही गोष्टी त्यांच्याकडनं अनावधानी घडल्या असतील, परंतु त्याचं कुठंतरी भांडवल करून त्यांना कुठेतरी टार्गेट केलं जातं. आज एक महिला म्हणून खरं तर मी त्यांच्या पाठीशी आहे आणि ही दडपशाहीच मी म्हणेल.
आम्ही मध्यंतरी असं ऐकलंय की आत्ताचे विद्यमान खासदार आहेत, त्यांनी तीनदा हॅट्रिक केलेली आहे, ते तीनदा निवडून आलेले आहेत. तर त्यांच्या यशामध्ये कुठेतरी तुमचाही हात होता, तुम्ही त्यांना सपोर्ट केलाय असं आम्ही ऐकलंय. हे खरे की खोटे?
नक्कीच आमचे मावळ विधान मावळ लोकसभेचे खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांनी तिसऱ्यांदा हॅट्रिक केली आणि तिसऱ्यांदा हॅट्रिक करणं हे आप्पांचं कर्म म्हणजे काम होतं आणि त्या कामामागं आमच्यासारखे सर्वसामान्य कार्यकर्ते ग्राउंड लेवलवरती झटत होते आणि आप्पांचं काम असेल, आमची मेहनत असेल आणि खरंच या सगळ्यांच्या पार्श्वभूमीवरती आमचे मावळचे खासदार संसद महारत्न श्रीरंग आप्पा बारणे यांनी तिसऱ्यांदा हॅट्रिक केली, त्याचाही आम्हाला अभिमान आहे. आणि आप्पांचं एक व्यक्तिमत्व फार आगळं वेगळं व्यक्तिमत्व आहे. राजकारणात जर काही गोष्टी घडत असतील, काही गोष्टींचा आपल्याला अभ्यास करायचा असेल तर नक्कीच ते आमच्यासाठी आदर्श आहेत आणि मी फार मोठ्या प्रमाणात त्यांना सहकार्य केलं. आणि महिलांचं संघटन असेल, आपल्या भागातून त्यांच्या कॉर्नर मीटिंग असेल, प्रत्येक वेळेस त्यांना वेळ दिला आणि प्रत्येकांमध्ये जनजागृती केली की आपले आपल्या हक्काचं, आपल्या घरातलं व्यक्तिमत्व म्हणजे बारणे साहेब, या हिशोब या पार्श्वभूमीवरती आम्ही त्यांचं काम केलं.
ताई, निश्चितच तुम्हाला एक महत्वाचा प्रश्न विचारायचा. आता जे काही स्वारगेट बस स्टँडवरती जे प्रकरण झालं, तर कुठेतरी काही ठिकाणी असं म्हटलं जातं की जो काही आरोपी आहे तर तो खरं तर आरोपी नाही, हे संमतीने झालं. तर तुम्हाला काय वाटतं, नाण्याच्या सरकारनं दोन्ही बाजू चेक कराव्यात पोलिसांनी? काय वाटतं तुम्हाला? काही लोक म्हणतात की महिलेच्या बाजूनी न्याय दिला पाहिजे, काही लोकांचं म्हणणं आहे की त्या पुरुषाच्या बाजूनी न्याय दिला पाहिजे. तुम्हाला काय वाटतं, या पोलिसांनी खरं तर दोन्ही बाजू अत्यंत उघडपणे चेक कराव्यात, काय वाटतं? कारण ऍक्च्युली कधी कधी पुरुषांवरती पण अन्याय होत असतो, कधी कधी लोक महिला आहे म्हणून महिलेची साईड घेतात. कारण आजकाल असं झालंय की महिलांचा खूप बाव झालाय. तुम्ही देखील एक महिलाच आहात, महिलांचा खूप बाव झालाय आणि त्यामुळे काय होतं की कधी कधी महिलांची साईड जास्त ओढली जाते, कड जास्त ओढली जाते, मग तिथे पुरुषांची चुकी नसली तरी देखील. आता त्या माणसाची चुकी आहे की नाही हा संशोधनाचा भाग आहे, परंतु तुम्हाला काय वाटतं, पोलिसांनी कशा पद्धतीनं याची तपास चक्र फिरवली पाहिजेत आणि प्रशासनानं काय केलं पाहिजे?
नक्कीच मी सांगेन, प्रशासनाने दोन्ही बाजू, नाण्याच्या दोन्ही बाजू तुम्ही म्हटल्या त्याप्रमाणे हाताळल्या पाहिजे. कारण की एवढा आरोप, एवढा अत्याचार तो मुलीवरती करतोय. आज महामंडळाची बस असेल, त्या बसमध्ये हा प्रकार घडलाय. अतिशय विचित्र आणि विचित्र कृत्य या ठिकाणी आमच्या पुणे शहरामध्ये खरं तर झालंय आणि ते खूप निंदनीय आहे. आणि खरंच सहमतीने झालंय का, दोन्ही दोन्ही बाजू त्यांनी या ठिकाणी पाडताळल्या पाहिजे. कारण की असा हा कलंक आपल्या पुणे शहराला खरं तर लागता कामा नये. पुणे हे विद्येचं माहेरघर आहे. संत तुकाराम महाराज असेल, संत ज्ञानेश्वर महाराज असेल, यांचं सानिध्य या भूमीला लाभलेलं आहे. आणि छत्रपती शिवरायांचा जो इतिहास घडला आहे, जो अतिशय झंझावत इतिहास या पुण्याच्या पुण्यनगरीमध्ये घडलाय आणि त्या पुण्याच्या पुण्यभूमीमध्ये जर करायचं कोणी जर असं कांड किंवा असं कृत्य करायचं काम जर कोणी करत असेल तर अशा नराधमांना नक्कीच फाशीची शिक्षा तर झालीच पाहिजे, परंतु ती अशी झाली पाहिजे का परत यापुढे कुणी कुठला गुन्हा करत असताना, आपल्या माता भगिनींवर अत्याचार करत असताना हजार वेळा त्याचे हात पाय थरथरले पाहिजे आणि त्याच्या डोक्यात कधीही कल्पना नाही आली पाहिजे की आपण असं कृत्य केलं पाहिजे. आणि खरंच दोन नाणी दोन दोन नाण्याच्या दोन्ही बाजू पाडतळून पाहत असताना जो आरोपी असेल त्याला तर शिक्षा ही झालीच पाहिजे.
निश्चितच ताई, खूप सुंदर उत्तर तुम्ही दिलं, कारण जो खरा आरोपी आहे, मुलगी असू द्यात किंवा तो मुलगा असू द्यात, त्यांना शिक्षा होणं खूप गरजेचं आहे. कारण या प्रकरणावरून महाराष्ट्रामध्ये अनेक वाद सध्या होत आहेत. आता धनंजय देशमुखांना न्याय मिळतोय, काय वाटतं तुम्हाला? त्यांना न्याय मिळतोय, न्याय मिळायला उशीर झालाय, काय झालाय, काय वाटतं तुम्हाला? धनंजय मुंडे त्यामध्ये सामील आहेत असं देखील बोललं जात आहे, काय वाटतं तुम्हाला? करुणा मुंडे जे आहेत त्या म्हणतात की धनंजय मुंडे देखील त्यामध्ये सहभागी होते. स्वतःची पत्नी जर असं बोलत असेल आणि मध्यंतरी करुणा मुंडेंनी एक असा आरोप केला होता, त्यांना वाल्मिक कराडनी जिल्हा अधिकारी प्रियंका मुंडे मुधोळ यांच्या कार्यालयात मारहाण केली होती आणि जर महिला अधि जर महिला जिल्हा अधिकाऱ्याच्या कार्यालयामध्ये जर एका महिलेला मारहाण होत असेल तर त्या जिल्हा अधिकाऱ्याला बडतर्फ केलं पाहिजे. काय वाटतं तुम्हाला, जिल्हा अधिकाऱ्यांसमोर करुणा मुंडेंना वाल्मिक कराड पहिला तर प्रश्न मारतोच कसा आणि जिल्हा अधिकारी हे खपून घेतातच कसे? आणि पुन्हा करुणा मुंडे म्हणतात की तुम्ही त्या ठिकाणी सीसीटीव्ही चेक करा, अद्यापही त्यांच्यावरती कुठलीच कारवाई होत नाही प्रियंका मुंडे मुधोळ मॅडम वरती, त्यांच्यासमोर त्यांना मारहाण झाली. काय म्हणायचंय तुम्हाला या प्रश्नावरती?
खरं तर मी यावरती जास्त बोलणार नाही, पण थोडक्यात सांगायचं झालं तर एका महिलेवरती अत्याचार होत असताना एक महिला खपूनच कशी घेते? ते जिल्हा अधिकारी असो किंवा सर्वसामान्य महिला असो, त्या महिलेवरती दुसरा पुरुष हातच कसा उचलू शकतो? एका महिलेने एका महिलेच्या त्या ठिकाणी पाठीशी ढाल म्हणून किंवा समोर येऊन तिचं संरक्षण करायला पाहिजे होतं. खरं तर ही गोष्ट खूप खेदाजनक आहे, ही कुणाच्याही बुद्धीला पटणार नाही आणि मी एक महिला आहे, माझ्या बुद्धीला तर ती कधीच पटणार नाही. आणि राहिला विषय संतोष देशमुखांचा, खरं तर खूप विलंब झाला. आज त्यांचं संपूर्ण परिवार असेल किंवा समाजातील आपल्या महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून सगळ्यांनी त्यांच्यासाठी जो आवाज उठवलेला होता त्याला कुठेतरी विरंग म्हणजे वेळ लागला. तो का लागला, एवढे दिवस का लागले ते मारेकरी पकडण्यासाठी किंवा तो तपास करण्यासाठी, याचाही कुठेतरी सरकारने विचार केला पाहिजे. मी ठराविक कोणाचं नाव या ठिकाणी नावाचा उल्लेख करणार नाही, परंतु सर्वसामान्य माणूस जर या ठिकाणी त्याची हत्या होत असेल, शंभर ते दोनशे वार त्याच्यावरती होतात. म्हणजे आज अक्षरशः आपण हत्याकांड प्रकरण जर हे ते संतोष देशमुखांचं जर बघितलं तर इतकं थरारजनक आहे की एवढे वार करण्याची वृत्ती म्हणजे राक्षसी वृत्तीची प्रवृत्ती कुठेतरी आज समाजामध्ये आपण त्याला खतपाणी घालतोय हे मी म्हणाल. आणि खरंच याचा विचार करून लवकरात लवकर, आता कालपासून त्याच्यात वेग आलाय, तर लवकरात लवकर त्यांनी त्याची शहानिशा केली पाहिजे, एवढंच मी या ठिकाणी सांगेन.
निश्चितच आम्हाला असं कळतंय की तुम्ही आता नगर परिषद, नगर महानगरपालिका सुद्धा तुम्ही लढवण्याच्या तयारीत आहात, कारण तुम्हाला तुम्ही खूप सामाजिक कामात अग्रेसर असता आणि त्यामुळे तुम्हाला पक्ष संधी देऊ इच्छित आहे असं आमच्या कानावरती आले. ही चर्चा खरी का खोटी माहित नाही, परंतु तुमच्या सामाजिक कामाकडे बघून पक्ष नक्कीच तुम्हाला साथ देईल असं आम्हाला वाटतंय आणि ही चर्चा जनमानसात आहे, सर्वसामान्यांमध्ये आहे, पक्षाचं काही हे आम्हाला माहित नाही, पण ही सर्वसामान्यांमध्ये अशी कुजबूज आहे आणि तीच कुजबूज आमच्या कानावरती पडते. तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला या राजकारणात सक्रिय व्हावंसं वाटतं का? आणि जर तुम्हाला पक्षाने संधी दिली तर तुम्ही त्याचं सोनं कराल का?
नक्कीच सर्वसामान्य जनता माझ्या पाठीशी असेल आणि समाजकारणाचा वसा मी घेतलेला आहे. राजकारणाचा फार तर विचार मी केलेला नाही, परंतु कुठेतरी समाजकारण करत असताना आपल्याला राजकारणाचा आधार लागतो आणि तो आधार जर मला सर्वसामान्यांकडनं भेटत असेल तर नक्कीच मला पक्ष विचारात घेईल किंवा आणखीन काही विषय असतील ते लक्षात घेऊन नक्कीच राजकारणात जर मला संधी मिळाली तर मी तिचं सोनच करेल.
आजकालच्या महिलांना तुम्ही काय संदेश द्याल? महिला अपयश आलं की लगेच हताश होतात, निराश होतात आणि आज सोशल मीडियाच्या विळख्यात आजची तरुणाई गेलेली आहे. पूर्वी कसं असायचं ना, एकदा सायंकाळ झाली की आजी आपल्या नातवंडांना घेऊन माझ घरात बसायची, रामाच्या, कृष्णाच्या, अर्जुनाच्या गोष्टी सांगायची आणि त्यामुळे आजीचं त्या नातवावरती आणि नातवाचं त्या आजीवरती एक वेगळंच प्रेम वृद्धिंगत व्हायचं. परंतु आज सायंकाळ झाली ना तर नातू आपला मोबाईल घेऊन झिंगाट गाणं लावून भुंगाट नाचण्याच्या तयारीत असतो. काय सांगाल यावरती, तुम्ही काय संदेश द्याल आजच्या युवकांना आणि तरुणांना किंवा तरुणींना एक महिला रणरागिणी म्हणून?
नक्कीच यामध्ये महिला जागरूकता फार महत्वाची आहे. एक आई असेल, आजी असेल, स्वतः एक पत्नी असेल <clears throat> तर महिला सतर्क झाल्या पाहिजे, महिला जागृत झाल्या पाहिजे. चार भिंतींच्या आत किंवा चार भिंतींच्या बाहेर काय चाललंय याचा आपण अभ्यास केला पाहिजे. आज अतिशय भयानक प्रसंग आपल्या आजूबाजूला घडत आहेत, त्यासाठी आपण आपल्या स्वतःच्या कुटुंबाचा कणा या ठिकाणी भक्कम केला पाहिजे. आपलं स्वतःचं कुटुंब भक्कम असेल तर आजूबाजूला वातावरण तयार होतं आणि नक्कीच आपण एक चांगला मुलगा, चांगली मुलगी जर या ठिकाणी घडवली तर समाजाचा एक चांगलं सुजाण नागरिक म्हणून आपण त्या ठिकाणी आपली आपली पार्श्वभूमी असते. आणि राहिला विषय एकत्र कुटुंब पद्धती नसल्यामुळे आज कुठंतरी सोशल मीडियाच्या माध्यमातून आपली तरुणाई सोशल मीडियाच्या माध्यमातून चांगल्या जेवढ्या गोष्टी तेवढ्या वाईट गोष्टींच्या अधीन जात आहे. मोबाईलचा वापर खरं तर तरुणांनी कमी केला पाहिजे. आईंनी, आजींनी आणि आपल्या घरातील जी बहीण आहे, आत्या आहे, त्यांनी आपल्या घरातील एकमेकाशी प्रेमाचे आणि सलोख्याचे संबंध ठेवले पाहिजे. मोबाईलचा वापर बाजूला ठेवून एकमेकाच्या विचाराची देवाणघेवाण केली पाहिजे. कारण की छत्रपती शिवाजी महाराज उदरात असताना राजमाता जिजाऊंनी या ठिकाणी बदाम उगळणे किंवा माझा पुत्र गोरा व्हावा, विद्वान व्हावा म्हणून केशर उगळून पिलं नाही असा त्यांनी त्यावेळी भगवान श्रीकृष्णांच्या असेल, रामांच्या असेल, अशा युद्धाच्या, राजनीतीच्या, पराक्रमाच्या गोष्टी त्या ठिकाणी त्यांनी सांगितल्या. राजमाता, राष्ट्रमाता अहिल्याबाई होळकर ज्या आहेत त्यांनी पतीच्या पश्चात स्वतंत्र राज्यकारभार पेरला. त्या काळामध्ये एक स्त्री सिंहासनावरती बसणं किंवा राज्यकारभार हातात घेणं हे फार विरोधाजक होतं, तरी पण त्यांनी पाच हजार महिलांची फौज घेऊन त्या ठिकाणी त्यांनी शत्रूंना सामोरं गेला आणि सुरळीत राज्यकारभार पाडला. म्हणून आपण खचून न जाता प्रत्येक स्त्री, स्त्रीचा जन्म हा संकटांसाठी आहे, स्त्रीचा जन्म हा दुःख सहन करण्यासाठी आहे, स्त्रीचा जन्म हा संघर्षासाठी आहे. तेव्हा आपण खचून न जाता, एक स्त्री खचली तर संपूर्ण कुटुंब खचतं. म्हणून आपण आपल्या कुटुंबाचा सर्वे सर्वेश्वर आहोत.
भली ती कुठली स्त्री असू द्या. मला आज घरात सासूचं दडपण आहे, मला आज घरात माझ्या जावेचं दडपण आहे, मला घरात माझ्या नवऱ्याचं दडपण आहे. हा दडपणाचा विषय बाजूला ठेवून मी माझ्या कुटुंबासाठी काय करते किंवा मी माझं कुटुंब आदर्श बनवण्यासाठी काय करते, यासाठी प्रत्येक महिलेने चिंतन केलं पाहिजे आणि घरातील गोष्टीचं भांडवल न करता आपल्या कुटुंबाची एक रणरागिणी म्हणून आज त्यांनी खरं तर आपल्या कुटुंबाला आधार दिला पाहिजे, हेच मी या माध्यमातून सांगू इच्छिते.
खरं तर सुनीताताई, तुमच्याशी बोलायला खूप वेळ आम्हाला हवा आहे, परंतु आपल्या कार्यक्रमाला एक वेळेची मर्यादा असते. जाता जाता तुम्ही तुम्ही वारकरी संप्रदायातील आहात, एखादा अभंग किंवा एखादी छोटीशी ओळी आपल्या प्रेक्षकांसाठी होऊन जाऊ द्यात.
नक्कीच मी सांगेल. माझा एक छोटासा अभंग आहे. भाग्यवंता घरी भजन कीर्तन, भाग्यवंता घरी भजन कीर्तन, रघुनंदन त्याची वाट पाहे, रघुनंदन भाग्यवंता घरी भजन कीर्तन. पूर्व पुण्य ज्यांची असेल सामुग्री, पूर्व पुण्य ज्यांची असेल सामुग्री, त्यांच्या मुखी येत असे रामकृष्ण हरी, त्यांच्या मुखी येत असे रामकृष्ण हरी. जगाच्या बाजारी सर्व काही मिळेल, जगाच्या बाजारी सर्व काही मिळेल, परी संत दर्शन होईल दुर्लभ, परी संत दर्शन होईल दुर्लभ. चोखा म्हणे नित्य करा हरी जागर, चोखा म्हणे नित्य करा हरी जागर.
सुनीताजी, खरंच मी आमच्या कॅमेरामॅनला आधी विनंती करतो की हे सगळे पुरस्कार एकदा तुम्ही दाखवा, एकदा वरती हे सगळे जाऊ द्यात. पुन्हा कॅमेरा माझ्याकडे येतोय. प्रेक्षक हो, खरं तर सुनीताजी प्रत्येक क्षेत्रामध्ये परिपूर्ण आहेत. राजकारण असेल, समाजकारण असेल आणि वारकरी संप्रदायाला भरभक्कम खांब देणारी ही सुनीताताई. सुनीताताई, तुम्ही खरंच प्रत्येक क्षेत्रामध्ये तुम्ही परिपूर्ण आहात, म्हणून तुम्हाला महिला दिन भारत न्यूज नेटवर्क कडून, अर्थातच आपल्या Bharat News Marathi H D या वाहिनीकडून चांदीची अन्नपूर्णा ही गिफ्ट होती आणि तुमच्या घरात आम्हाला सगळीकडे छत्रपती शिवाजी महाराज दिसतात. या सगळ्यांमुळे आम्ही तुम्हाला एक परिपूर्ण अशी अन्नपूर्णा देतोय, कारण तुमच्यासारख्या परिपूर्ण स्त्रीला ही अन्नपूर्णा खरंच खूप शोभेल. महिला दिन खास हे Bharat News Marathi H D कडून तुम्हाला चांदीची अन्नपूर्णा हे गिफ्ट आता देत आहे.
ही अ, चांदीची अन्नपूर्णा आहे आणि चांदीची अन्नपूर्णा हे गिफ्ट सुनीताताईंना Bharat News Marathi H D कडून मिळत आहे. तुम्हाला पुन्हा एकदा खूप साऱ्या शुभेच्छा आणि असाच तुम्ही वारकरी संप्रदायाचा वसा आणि वारसा सदैव तेवत ठेवा एवढीच सदिच्छा देतो. आणि यासह चर्चा तर होणारच मध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. तुम्ही मात्र कोठे जाऊ नका, पाहत राहा ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्यांसाठी Bharat News Marathi H D. आणि हो, जरी दिवाळी झाली असली तरी मोती साबण नक्की यूज करा, कारण मोती साबण देतो एच डी ग्लोईंग त्वचा.